म्हणून सर्वांना एवढंच सांगायचं, क्षणभंगूर जीवन की कलिका कल प्रातको खिलिना खिली. ज्ञानोबराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, हे काळान काळाचे तोंडी घातली लोणी याची उंडी, माशी पाख पाखरी तव हे सरे क्षणिके, कधी जाईल काही सांगता येत नाही. मग एवढ्या कमी कालावधीमध्ये तुम्ही फक्त एवढंच करू शकता, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळो वेळा, बस रामाचं भजन करा, भगवंताचं भजन करा. आणि त्या भगवंताच्या नावाची ताकद काय आहे महाराज, काय सांगायचं तुम्हाला. महाराज सांगतात, तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भव सिंधू तराल दुर्घट भव सिंधू तयाच्या चिंतने निरसेल संकट. किती मोठं संकट असू द्या, मी उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण सर्व शेतकरी बांधव आहात. एका माणसाने पन्नास एकर सोयाबीन लावली. किती सोयाबीन लावली बोलत चला पुरुष मंडळी, किती? पन्नास एकर सोयाबीन काढली. सोयाबीन काढल्यानंतर आपण तिची सुडी लावतो. त्याला सुडी म्हणता का गंजी म्हणता तुम्ही? सुडी, बरोबर आहे का नाही? मराठवाड्यात त्याला सुडी म्हणतात, विदर्भात त्याला गंजी म्हणतात. काय म्हणतात? गंजी म्हणतात. हे मोठीच्या मोठी आपण जेवढे लोक बसले एवढी मोठी मोठी पन्नास एकराची सुडी लावली आणि त्याने ठरवलं आता ही सोयाबीन पेटून द्यायची. काय ठरवलं? सोयाबीन पेटून द्यायची. मग आता ह्या मंडपा एवढी सुडी पेटवत असताना त्याला कमीत कमी शंभर किलो इस्तू लागेल का नाही हो? पन्नास किलो, दीडशे किलो नाही हो दादा. अहो एवढीच नाही, संभाजीनगर एवढी जरी सुडी टावली तरी तेवढी सुडी जाळण्यासाठी एक माचीची काडी खूप झाली. मी नाही बोलत, ज्ञानोबरायच्या हरिपाठामध्ये दररोज म्हणताय तुम्ही, तृण अग्नी मेळे समरस झाले आणि तैसे नाम केले जपता हरी. एक नाम खूप झालं महाराज. कोटी कुळाचा उद्धार करण्याची ताकद त्या भगवंताच्या नामामध्ये. महाराज सांगतात, तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत आणि भावे गाता गीत विठोबाचे. म्हणून बसलेल्या मंडळीला माझी विनंती आहे, बाकीचे तोडगे ताडगे सोडून द्या, बाकीच्या गोष्टी सोडून द्या, यज्ञाधिक कर्म सोडून द्या, तप सोडून द्या, कर्मकांड सोडून द्या, फक्त भगवंताचं भजन करा. भगवंताच्या भजनामध्ये जो आनंद आहे तो कशातच नाहीये. इथं जेवढे काही माता मावल्या बसलेल्या मायानो, एक छोटासा प्रश्न अजून तुम्हाला करतो. इथं जेवढ्या काही माय मावल्या बसल्या आहे, एखादी तरी माय माऊली इथं अशी असेल ना हो, तिचा नवरा दारू पेत असेल, हातवर करा बरं. बाप रे बाप, अख्ख्या सिडको महानगरमध्ये एकही बेवडा नाही तुमच्या. अरे बाप रे बाप, मग तर राष्ट्रपती पुरस्कार द्यायला पाहिजेत का हो काकासाहेब?
<laughs> हात नका वर करू माय, कॅमेरे पाच आहे. तुम्ही भावनेच्या भरात हात वर करायला जासाल आणि ते बेवडं इकडं बसेल असेल, मी निघून जाईल. उद्या उठणारा गणपती आजच उठल, धर हानत <laughs> आणत आणत घरी नेईल ते तुम्हाला. तुम्ही माझं ऐकू नका. मग मला एवढंच सांगायचं माय हो, तुम्हाला असं वाटतं का नाही तुमच्या नवऱ्यानं दारू सोडावी? मान सुद्धा नका हलवू, मी मानसशास्त्राचा तज्ञ आहे हो. मी चेहरा पाहून सांगू शकतो कोणत्या मायमाऊलीचा नवरा दारू पितो. बागेश्वर धामला पर्ची पाहावं लागते, मी चेहरा पाहिला तरी सांगतो महाराज कोण बेवडा आहे तुमचा, बरोबर आहे का नाही? मी गणपती बाप्पाच्या दरबारात आहे, माझा आवाज रेकॉर्ड करून घ्या, मी काही खोटं बोलणारा माणूस नाही, स्पष्ट सांगतो तुम्हाला. मी सांगतो त्या मंत्राचा दोन महिने जप करा माया हो. किती? दोन महिने. तुमच्या नवऱ्यानं जर दारू नाही सोडली तर मी गणपती बाप्पाची शपथ घेतो, हा पुरुषोत्तम पाटील कीर्तन करायचं सोडून दिली, एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये. काही काही मायमावल्या तर मनातल्या मनात म्हणत असतील, भाऊ बाकीचं कीर्तन राहू दे, माय पहिला मंत्र. बरं, मी काही दुसऱ्या संप्रदायाचा माणूस नाही, मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे. आणि माझ्या वारकरी संप्रदायामध्ये एकच मंत्र आहे, बाबाजी आपुले सांगितले नाम आणि मंत्र दिला राम कृष्णारी. तुम्ही करून तर बघा, याला काही ही काही अंधश्रद्धा नाही, हे काही तुम्हाला काही फसवणं चाललं नाही, एकदम लाईव्ह कार्यक्रम चालू आहे आपला. तुम्हाला इथं बसणाऱ्या प्रत्येक मायमाऊलीला स्वयंपाक करायला किती वेळ लागतो माया हो? एक तास लागतो ना? चपाती भाजी भात वगैरे करायला किती वेळ लागतो बोला? त्या एका तासामध्ये उद्यापासून सुरू करा, बरोबर आहे का नाही? उद्या किती तारीख आहे? पाच आहे ना? पाच सप्टेंबर पासून तर पाच नोव्हेंबर पर्यंत, बरोबर? मग दोन महिने होतात ना, पाच ऑक्टोबर दोन महिने करून पहा. एक रुपया चार्जेस घेणार नाही, एक रुपया ॲडव्हान्स नाही, काहीच नाही. तुमचं पोरगं म्हणून तुम्हाला गणपतीचं गिफ्ट देतो मी. तुम्ही करून तर बघा. सकाळी स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संपेपर्यंत कोणालाच बोलू नका, नवऱ्याला नाही, बायको पोरीला नाही, पोराला नाही, कोणालाच नाही. स्वयंपाक सुरू झाल्यापासून एक तास स्वयंपाक संपेपर्यंत फक्त रामकृष्ण हरी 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 असं जर भजन केलं माया हो तर पाच हजार वेळेस नामस्मरण होतं. किती वेळेस होतं बोला? किती बोला बोला किती? आणि स्वयंपाक तुम्हाला दोन टाइम करावा लागतो, सकाळचा एकदा आणि संध्याकाळचा एकदा. मग सकाळचं पाच हजार, संध्याकाळचं पाच हजार, नामस्मरण किती झालं माया हो? किती? आणि दहा हजार नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस त्या जेवणात जाईल माया हो, ते जेवण राहणार नाही, तो प्रसाद तयार होईल. काय तयार होईल? आणि तो प्रसाद तुम्ही एक नंबरच्या खानदानी बेवड्याला, खानदानी कळतो माया हो तुम्हाला? म्हणजे तोही बेवडा, त्याचा बापही बेवडा, आजोबाही बेवडा, पण म्हणजे सगळी खानदानच देशीतून आलेली, त्याला बेवडा खानदानी म्हणायचं, बरोबर आहे का नाही? अशा खानदानी बेवड्याला फक्त दोन महिने खाऊ घाला, त्यानं जर दारू नाही सोडली मी kirtan करायचं सोडून दिली. एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये. अरे तुटे भवरोग संचित क्रियामान भोग, गजेंद्राचा उद्धार नामाने झालाय, आजामेळ्याचा उद्धार नामाने झालाय, वालिया कोळ्याचा उद्धार नामाने झालाय. तुमचं माझं काय घेऊन बसले? तशी दारू कशानं सुटत नाही बरं, कोणत्या डॉक्टर कोण नाही, कोणत्या महाराजा कोण नाही, कोणत्या महाराजनी कोण नाही, कोणत्या बाबा कोण नाही. अहो आमच्या गावचे येडे क्रुझरच्या क्रुझर भरून गेले त्या साताऱ्याकड. अहो हे पेतपेतच तिथपर्यंत गेले. पन्नास हजाराचं इंजेक्शन टोचलं नाही, पेतपेतच घरी आले. <laughs> इंजेक्शनानं दारू सुट, फुकट पन्नास गेले. आणि खरं सांगा, इंजेक्शनानं जर दारू सुटली असती, सुटत तर नाही पण धरा धरायला काय हरकत आहे. इंजेक्शनानं जर दारू सुटली असती तर इथं बसणाऱ्या माझ्या प्रिय बेवड्यांनो, तुमच्या बायकोनं तुम्हाला झोपीत इंजेक्शन दिलं असतं, मेल्या दारू पेतो तू, असे दोन्ही हातात दोन इंजेक्शन धरले असते आणि दिले असते टोचून, बरोबर आहे का नाही? तुम्ही भगवंताचं भजन करा. तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भव.